नमस्कार गुरुजी, श्रीराम समर्थ. माझं नाव संतोष सखाराम गोडसे, शिक्षण बी कॉम आणि मी एका ज्वेलरी कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून काम करतो आहे. मला ॲक्च्युली माझा संपर्क खूप कस्टमर आणि ॲस्ट्रॉलॉजर यांच्याशी येत असतो, तर त्यामुळे माझी खूप दिवसाची इच्छा होती की मी ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र शिकावं आणि त्या विचाराने मी जरा सर्चिंग करत होतो. त्याच वेळेस आपलं मी फ्री पाच दिवसाचा फ्री कोर्स बघितला आणि म्हटलं की करून बघूया. पण मी फक्त वास्तुशास्त्र म्हणून विचार करत होतो, पण तुम्ही वास्तुशास्त्राची उत्पत्ती कशी झाली आणि त्याचा जे रेफरन्सेस दिले जुने आपले पुराणातील, तर खूप छान वाटलं. म्हणजे वास्तू म्हणजेच नुसत्या चार भिंती नसून तर त्याच्यामध्ये राहणारे माणसं कसे असावेत त्या विषयावर खूप छान मार्गदर्शन केलं तिथे. आणि परमेश्वर कृपेने सगळं व्यवस्थित आहे माझं. तर एक परमेश्वराने आपल्याला जन्माला जन्म दिला आहे, तर त्याचं काहीतरी उद्देश असेल, तर नक्कीच आहे की मला असं वाटतं की मी ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र शिकावं आणि समाजातील लोकांना योग्य मार्ग मार्गदर्शन करावं. कारण आज मी बघतो आहे की योग्य मार्ग मार्गदर्शन शक्यतो खूप कमी मिळतं आहे आणि ते आपण उपलब्ध करून द्यावं आणि ते आपल्या ज्ञानाच्या भरोश्यावर करून द्यावं. आणि माझी त्यातमध्ये अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही खूप छान शिकवताय, फक्त तुमचा कृपा आशीर्वादाने नेहमीच आमच्या पाठीवरती तुमचा आशीर्वाद असू द्या. समाजाच्या प्रत्येक स्तरातील लोकांपर्यंत आपला संस्कार काय असतं, आपली हिंदू संस्कृती काय असते किंवा आपला आचरण विचार कसा असावं हे पोहोचावं आणि प्रत्येकाच्या आयुष्यात सुखाचे क्षण यावे यासाठी नक्कीच माझंही मत आहे की आपण प्रय मी प्रयत्न करेन आणि नक्कीच आपलं नाव मोठं होण्यासाठी त्यात माझं एक छोटंसं योगदान नक्कीच मी त्यामध्ये देईल तिथे असं. तर thank you. म्हणजे मला खूप छान वाटतं आहे की कुठेतरी बाप्पाची इच्छा की माझ्या मनातील गोष्टी आल्या की मी वास्तुशास्त्र आणि ज्यो ज्योतिषशास्त्र शिकावं आणि आणि त्याने अगदी तथास्तु म्हणून तुमचा कोर्स मला उपलब्ध करून दिला. तर त्याचेही मनापासून धन्यवाद आणि तुमचे खूप खूप आभार की तुम्ही आम्हाला ती संधी दिलीत. धन्यवाद.